बदलापुरातील नामांकित शाळेत 3.5 वर्षाच्या दोन चिमुकल्यांवरती लैंगिक अत्याचार करणारा आरोपी अक्षय शिंदे याच्याबद्दल धक्कादायक खुलासा समोर आलाय. अक्षय शिंदे याचे 3 वेळा लग्न झाल्याची माहिती आता समोर येते. मिळालेल्या माहितीनुसार बदलापूर पूर्वेतील राहणाऱ्या आरोपी अक्षय शिंदेचं वय केवळ 24 वर्ष असलं तरी त्याचे आधीच 3 वेळा लग्न झाले होते. मात्र त्याच्या तिन्ही पत्नी त्याला सोडून गेलेल्या आहेत. अक्षयचं शिक्षण 10वीपर्यंत झालंय. तो बदलापूरमधील एका शाळेत शिपाई म्हणून काम करत होता. याआधी तो एका इमारतीत सुरक्षा रक्षक म्हणून कार्यरत होता. बातमी पूर्ण पाहूया, त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर अक्षय कर्नाटकातील गुलबर्गा गावातील असून त्याचा जन्म मात्र बदलापूरमधील खरवई गावात झाला. तो खरवई गावातील एका चाळीत आपल्या आई वडील, भाऊ आणि भावाच्या पत्नीसोबत राहत होता. मात्र गावकऱ्यांनी त्याच्या घरावर हल्ला करून तोडफोड केली आहे. अक्षयचे नातेवाईक देखील शेजारीच राहत होते. त्यांच्याही घराची तोडफोड गावकऱ्यांनी केली आहे. या घटनेनंतर अक्षय आणि त्याचं कुटुंब खरवई गावातून गायब झालेलं आहे. गावातील महिलांशी चर्चा केली असता त्यांनी सांगितलं की अक्षयचे 3 वेळा लग्न झाले होते, पण कोणतीही पत्नी सध्या त्याच्यासोबत राहत नाही. आरोपी अक्षय शिंदे यानं बदलापुरातील नामांकित शाळेत 3.5 वर्षाच्या दोन चिमुकल्यांवरती लैंगिक अत्याचार केला. संबंधित घटना या 13 आणि 14 ऑगस्टला घडल्या. या घटना घडल्यानंतर एका चिमुकलीनं घरी गेल्यानंतर आपल्या आई वडिलांना घडलेला प्रकार सांगितला. चिमुकलीला स्थानिक डॉक्टरांकडे नेलं असता डॉक्टरांच्या पायाखालची जमीनच सरकली. त्यांनी मुलीच्या आई वडिलांना याबाबत माहिती दिली. दरम्यान दुसऱ्या चिमुकलीनं शाळेत जाण्यास नकार दिला. त्यामुळे तिच्या आई वडिलांनी तिचं समुपदेशन केलं असता मुलीनं घडलेला प्रकार सांगितला. तिची देखील मेडिकल चाचणी केली असता तिच्यासोबत संतापजनक प्रकार घडल्याचं पालकांच्या लक्षात आलं. दोन्हीही मुलींच्या पालकांनी पोलीस ठाण्यात धाव घेतली, पण पोलिसांनी जवळपास 12 तास गुन्हा दाखल केला नाही असा आरोप केला जातोय. मनसेनं हस्तक्षेप केल्यानंतर या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणी पोलिसांची कारवाई उदासीन वाटत असल्यामुळे बदलापुरात 20 ऑगस्टला नागरिकांचा मोठा उद्रेक बघायला मिळाला. नागरिकांनी बदलापूर रेल्वे स्टेशनचं कामकाज ठप्प करत दिवसभर रेल्वे वाहतूक बंद पाडली. नागरिकांच्या उद्रेकानंतर या घटनेचं गांभीर्य प्रशासनाला झालं आणि या प्रकरणात जलद गतीनं निर्णय घेण्यात आले.